श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकवीस डिसेंबर भगवंत हा प्रपंचासाठी साधन बनवू नये एक मुलगा घरातून पळून गेला तेव्हा त्याची आई म्हणाली तू कुठेही राहा पण खुशाल असू दे तसे तुम्ही कुठेही राहा पण नामामध्ये असा नाम तेवढे बळजबरीने घ्या श्रद्धेने घेतले तर हाच बरे वृत्ती सांभाळून नामात राहिला तर त्याहूनही जास्त बरे वनस्पतीच्या पाल्याचा रस काढण्यासाठी काही पाल्यांमध्ये मध मद घालावा लागतो काही मध्ये दूध तूप किंवा पाणी घालावे लागते तसेच भगवंताचे प्रेम लाभण्यासाठी आणि नामामध्ये गोडी उत्पन्न होण्यासाठी त्या नामामध्ये थोडी श्रद्धा घाला मी ब्रह्म आहे या अनुभवामध्ये सुद्धा मी पण आहे नाम त्याच्याही पलीकडे आहे म्हणून भगवंताच्या नामाचे सतत स्मरण ठेवावे त्यामुळे प्रपंच सोपा होतो नामाची सत्ता फार बलवत्तर आहे जगात असे कोणतेही पाप नाही की जे नामासमोर राहू शकेल नाम हे त्याच्या शत्रूलाही मदत करते तर ते आपल्यालाही मदत करीलच रूपाचे ध्यान मनामध्ये आले नाही तर नाम सोडू नये पुढे रूप आपोआप येऊ लागेल सत्याला काही रूप दिल्याशिवाय आज आपल्याला त्याचे अनुसंधान ठेवता येत नाही नाम हे त्याचे रूप आहे म्हणून नामाचे सतत अनुसंधान ठेवावे भगवंताच्या नामात मोबदल्याची अपेक्षा नाही म्हणून ते अपूर्ण नाही अडाणी लोकांना नाम घ्यायला सांगितले तर ते लगेच घेऊन चालू करतात पण विद्वान लोक मात्र नामाचे प्रेम असेल तरच मी नाम घेईन असे म्हणतात विषयरूपी सापाचे विष उतरलेले नसल्याने अमृतासारखे गोड गोड नाम आपल्याला लागत नाही याकरिता या क्षणापासून या नाम घ्यायला सुरुवात करावी आपण रामाचे व्हावे आणि त्याला आवडते ते करावे रामाला जाणतेपणाने शरण न जाता नेमतेपणाने शरण जावे भगवंताला अनन्य शरण जाऊन अनुभव घ्यावा नीतीने वागावे भक्ती चांगली करावी मग राम प्रसन्न होतो ज्ञान श्रेष्ठ खरे पण ते भक्तीशिवाय जगू शकत नाही कारण भगवंताहून कधी विभक्त नसतो तो भक्त होय आणि ज्ञानामध्ये भगवंताशी एक असतो म्हणून भक्तीमधून ज्ञान उत्पन्न होते आणि ते भक्तीवरच जगते खरा भक्त हा ज्ञानीच असतो भगवंतासाठी भगवंत पाहिजे म्हणून भक्ती करणारा लाखांमध्ये एखादाच असतो खरी भक्ती हीच समजावी नामाकरिता आपण नाम घ्यावे राम ठेवी त्याच समाधान म्हणावे भगवंत हा साथी साधन नये तो साध्य असावा भगवंताच्या नामात आपल्या आयुष्याचा वेळ त्याने जन्माला येऊन सर्व काही साधले आणि जन्माचे सार्थक करून घेतले आजचे बोधवचन ज्ञानी होऊन नामस्मरण करणे किंवा भक्त होऊन नामस्मरण करणे एकच आहे दोन्हीकडे भगवत प्रेमच मुख्य आहे